डॉक्टरांच्या यशस्वी शस्त्रक्रियेनंतर 120 किलो वजनावरून 45 किलो वजन कमी होऊन 75 किलो झाले वजन. डॉक्टरांचं मोठं यश. नांदेड. नांदेड शहरामध्ये असलेल्या एका महिलेचं, 50 वर्षीय महिलेवर डॉक्टर प्रसाद बाबू आणि वरिष्ठ सल्लागार सर्जिकल गॅस्ट्रोएन्टॉलॉजी आणि यशोदा हॉस्पिटल सिकंदराबाद येथील सर्जिकल गॅस्ट्रोएन्टॉलॉजी विभागाचे प्रमुख अमरचंद, वरिष्ठ सर्जिकल गॅस्ट्रोलॉजिस्ट यांच्याकडं राजेश कुमवाड, नांदेड येथील जनरल सर्जन यांनी या संदर्भात उपचार केला होता. त्यानंतर त्या महिलेचं वजन कमी झालं.
मेरा नाम डॉक्टर डी अमरचंद है. हम यशोदा हॉस्पिटल सिकंदराबाद से आए हैं.
ती महिला
हमारे इधर पेशेंट है, नांदेड़ का पेशेंट है. उसके पहले आने के समय में पेशेंट का वजन 120 kg है. ऑपरेशन हम डायग्नोसिस है, उसका मॉर्बिड ओबेसिटी है. पेशेंट हमको लैप्रोस्कोपिक स्लीव गैस्ट्रेक्टमी किया था. अभी पेशेंट का वजन 75 kg है. ये पेशेंट का अभी जॉइंट पेन्स, OSA सभी कम है. तो पेशेंट का परमानेंट क्यूर चाहिए तो लैप्रोस्कोपिक सर्जरी परमानेंट क्यूर देता है.
पहले पेशेंट का वेट कितना था?
120 kg था. अभी पेशेंट का वेट 75 kg है.
आप लोगों को क्या संदेश देना चाहते हो?
पेशेंट का परमानेंट क्यूर चाहिए तो only surgical is a permanent cure. Surgery में परमानेंट क्यूर होता है.
ये करने से पेशेंट को साइड इफेक्ट तो नहीं होते हैं ना?
पेशेंट का 0% साइड इफेक्ट्स है.
माझं नाव कल्पना उत्तमराव कुंटुरकर आहे. मी राहणार नांदेड. माझं वेट 120 किलो झालं होतं. 120 किलो झाल्यानंतर मी हैदराबाद यशोदा हॉस्पिटल इथे ट्रीटमेंट घेतली. ट्रीटमेंट घेतल्यानंतर आता माझं वजन 75 किलोवरती आलेलं आहे.
आपण कधीपासून ट्रीटमेंट घेतली सरांकडे?
एक एक महिना आधी डिसेंबरमध्ये ट्रीटमेंट घेतली आणि त्यांनी जानेवारीची तारीख दिली. जानेवारीमध्ये ऑपरेशन झालं. जानेवारी ते आतापर्यंत वेट माझं 75 किलो आहे.
त्याचे तुम्हाला काही साईड इफेक्ट वाटतात का, चालताना, उठताना, बसताना?
नाही, आता साईड इफेक्ट काहीच नाहीत मला, सगळं नील आहे.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की हे सर्जरी झालेली आहे ती चांगली आहे?
हो, ही सर्जरी झालेली आहे ते चांगली आहे, एकदम चांगली आहे. आणि
किती रुपये खर्च आला या सर्जरी?
मला 5 लाख रुपये खर्च आला सर.